मध्य पटेल आम्ही शासकीय पातळीवर भेटलो आहोत आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नासंदर्भात आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांना सुद्धा पत्र दिलं आहे सुप्रीम कोर्टाला सुद्धा चाळीसपणाचं पत्र दिलं आणि महाराष्ट्राचे मागील चार मुख्यमंत्री आहेत यांनासुद्धा हा विषय आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर टाकलेला आहे आणि हा विषय टाकत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भ संदर्भातील सगळे मुद्दे त्यांना माहिती आहेत परंतु चारही मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन जेव्हा येतं म्हणजे निवडणूक ज्यावेळेस येते त्याच वेळेस फक्त शेतकऱ्यांसाठी घोषणा करतात बाकी यांच्यासाठी सगळ्या पक्षासाठी सगळ्या मुख्यमंत्र्यासाठी मुख्यमंत्र्यांसाठी शेतकरी झिरो आहे फक्त हे शेतकऱ्यांच्या मतांचे भुकेले आहेत जर आम्हाला असा आमच्या मताप्रमाणे शेतकऱ्यांच्या आम्ही मता दिलेला डेमो आणि आम्ही दिलेलं हे निवेदन यांच्याप्रमाणे जर सरकारने कारवाई केलेली नाही आणि अयवद्ध सार जे बेकायदेशीर सावकार आहेत हे साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्याला कारणीभूत आहेत चाळीस टक्के सरकारी धोरण आहे शेतकरी कोणत्याही मरणाला भीत नाही आहे कोणत्याही समास्याला भीत नाही परंतु बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकाराकडून एवढ्या जबरदस्त कुटुंबासह सोबत त्यांचा अपमान केला जातो की तो जगू शकत नाही त्याला गावात त्याला रस्त्यावर त्याच्या कुटुंबात त्याच्या घरावर त्याच्या प्रत्येक सदस्याला त्रास दिला जातो आणि याचे पुरावे संघटनेने संघटनेच्या पातळीवर जमा केले आहेत ते पुत ते सगळे पुरावे आणि महाराष्ट्रातील तमाम आत्महत्या केल्या विधवा पत्नी त्यांचे कुटुंब जे अयवध साखरेला कंटाळलेले जे व्यापारी आहेत सामान्य नागरिक आहेत यांच्या ना, वतीनं आम्ही अठरा तारखेपासून येणाऱ्या मार्चपासून आजाद मैदानावर सगळे पुरावे शासकीय पातळीवर शासकीय यंत्रणांना आणि शासनाला देणार आहोत कुठून कुठून लोकं आजाद आज मारश संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही सर्वांना अवगत केलं अनेक संघटना संपर्क साधला सुद्धा तयार आहेत अनेक शेतकऱ्यांना संपर्क साधला ते येणार आहेत आणि सर्वात म महत्त्वाचं म्हणजे आमचे दोन मुद्दे आहेत की जे शेतकऱ्याने आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला तुम्ही दहा लाख रुपये भरपाई द्या जर तुमच्या तिजोरीमध्ये नसेल तर तुम्ही ज्या जो सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्याला किंवा ज्या व्यापाऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहे त्याच्याकडून ते वसुलीकरण ते कायम स्वरूप त्यांच्या बँकेत टाका नाही तर त्या शेतकऱ्यांच्या वारसाला तुम्ही त्याच्या पात्रेत शासकीय म्हणजे शैक्षणिक पात्रेपर पात्रतेप्रमाणे त्याला सरकारी नोकरीमध्ये सामावून द्या दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सावकारी कायदा दोन हजार चौदा याप्रमाणे दीड टक्क्याच्या वर कोणत्याही सावकाराला नोंदणीकृत किंवा तो बिनोंदणीकृत असेल याला दीड टक्क्याच्या वर व्याज घेता येत नाही त्या सावकारावर तुम्ही तत्काळ कारवाई करा तसे पोलीस आयुक्तांना पोलीस स्टेशनला आदेश द्या आणि यांना डायरेक्टली आठ टाका कारण यांनी चारशे सरकारी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल करा ज्या शेतकऱ्यांच्या प्रॉपर्ट्या जबरदस्ती यांनी पळकवलेल्या आहेत कोऱ्या स्टॅम्प पेपरवर आणि कोऱ्याचे आणि जे काही कोर्टामध्ये खटरे चालू आहेत त्याचे चाळीस टक्के खटले हे फक्त या सभ्य काहीतरी सावकारांचे आहेत यांची सुद्धा चौकशी करा जे मुद्रण शुल्क आणि जे जे मुद्रण शुल्कातून ज्यांनी जे स्टॅम्प पेपर केले आहेत त्यांची पूर्ण चौकशी करा अशी आम्ही मागणी सरकारला केली आहे आपण सावकार त्यांच्या जमेची बाजू म्हणून सर्व शासकीय कागदपत्र संबंधित शेतकऱ्याकडून सक्षम करून घेतो त्याच्या बाजूचे त्यामुळे ते कायद्यामध्ये ते चालत नाही कोर्टामध्ये याबाबत तुमचं काय आहे आम्ही स्वतःच उभे राहिलो आहेत आम्ही मी स्वतः न्यायालयीन पातळीवर आमच्या जे सहकारी आहेत त्यांनी स्वतः न्यायालयात दिलेले आहेत न्यायालयात त्यांच्याशी पुरावे जमा केलेले आहेत सावकार कसा त्रास देतात आणि कोणत्या प्रकारे ते न्यायालयात जातात याचा पूर्ण डेमो आम्ही तयार केला आहे त्याच्यामुळं आता आम्ही विटनेसमध्ये कोणाला जमा करायची गरज नाही आम्ही स्वतःच विटनेस आहोत संघटनेच्या पातळीवर आणि हे शेकडो लोक आहेत बऱ्याच जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन सावकाराला पाठीशी करतात आता साधं उदाहरण सांगतो तुम्हाला हे पुल आमच्या मी जिथं राहतो तिथं आम्हाला दोन पोलीस येतात आम्हाला एम आय डी सी पोलीस प्रचंड सहकार्य करतं आणि चिकलटाणा ग्रामीण पोलीस अजिबात सहकार्य करत नाही हा खूप मोठाचा मुद्दा आहे कोर्टामध्ये केस चालू असताना मला असा अनुभव आला की पोलीस हे पू पी आय अधिकारी म्हणतोच नाही तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तडजोड करा का करायची कारण मी त्यांना सांगितलं की सर मी माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न नाही आहे हा सार्वजनिक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आम्ही हे हिटिंग ऑपरेशन करतो संघटनेच्या पातळीवर आणि तसं आम्ही सरकारला कळवलं होतं की आम्ही सावकारांच्या वतीनं आणि सावकार कशी सावकारी करतात याचा आम्ही डेमो करत आहोत हे तुम्हाला माहितीचं साधारण असं पत्र शासनात दिलेलं आहे सर ठीक आहे काय दिवशी वाटतं सावकाराचा तुम्ही मुद्दा म्हटला मायक्रो फायनान्सचे जे रिकव्हरीवाले जे अधिकारी आहे ते आज त्रास देत आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलणार मायक्रो फायनान्सचा मुद्दा सुद्धा आपण शासनाच्या पातळीवर मांडलेला आहे तसं पत्र शासनाला दिलेलं आहे तो मुद्दा मांडलेला आहे आणि जर आणखी काही तुमच्या माध्यमातून आम्हाला पुरावे भेटले तर आम्ही अनेक बातम्या जमा केल्या आहेत त्या आम्ही शासन पातळीवर शासनाला देणार आहोत आणि त्याच्यापेक्षा जो डेमो आपण तयार करतो त्याचा डेमो त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग त्याचे पुरावे हे सगळे आम्ही आझाद मैदानावर सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला दिसतील शासनाला दिसतील आणि प्रशासना दिसतील एवढीच आम्ही तयारी केली आहे आता तुमची एक मागणी अशी काय शेतकरी शासना स्थापन करावं कसं असावं ते आणि त्याला शेतकऱ्या काय फायदा होतं शेतकरी म तुम्ही सर्व जाती धर्माची महामंडळ स्थापन केली आम्हाला आनंद नाही सरकारच्या वतीनं आम्ही एकदम चांगली गोष्ट आहे सरकारचं अभिनंदन करतो आमचं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्पपासून आपल्या पंतप्रधानापासून की शेवटच्या गावापर्यंत जर शेतकऱ्यांचं अन्न जर नाही खालत जगणार आहेत का तुम्ही मी बाईट मीसुद्धा बैठकी तुम्ही घेऊ शकणार नाही म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं स्वतंत्र महामंडळ स्थापन करा आज शेतकऱ्याला काही परवानगी घ्यायची असतील तर सहा मंत्र्यांच्या चक्र मारू लागतं आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही ते मामलं स्थापन करा आणि पंचसूत्री योजनेचा कार्यक्रम आहे आम्ही सरकारला दिलाय तो शेतकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं नेमकं हेच करायचं की त्यांच्या माणपन केलं त्यामधनं तुम्ही त्यांच्या ज्या योजना आहेत जसं गाई आहे म्हशी आहे तुम्ही यांना उत्पादन टॅक्स उत्तर सरकार ऐका त्यातून योजना तयार करा वीस वीस फुटावर शेतकऱ्या झाडं झाडे लावा ते फळं लावा त्याची तुम्ही निर्यात करणे शेतगृह राहा त्यांची आता काही लग्न शेतकऱ्यांची मुलीची लग्न आहेत